लय मोठा आहे, इकडं, इकडं, इकडं.
काय ग?
आम्ही येत होतो, आता पुढून गेला.
कोणत्या ठिकाणी?
या इकडे, हा कागद दिसतो का? इकडे, इकडे, इकडे. उसात गेला. पळू नको, पळू नको.
दामन असेल का? पिवळा होता कसा होता? तू कुठं चालली? इकडे ना.
नको बाई, मरू दे बाई वाटून.
एवढी घाबरती. या इथं गेला म्हणते ती या कागदाजवळ.
लांबून पा, लांबून पा.
पुरा रस्ता भरला होता म्हणे.
त्या नाग असू शकतो.
इथं गेला.
फरफटी असेल ना, फरफटी असेल ना खाली.
काय माहिती बा.
हा, लय मोठा आहे. हा, सिंधू येत होती, तिने पाहिलं इकडे.
तिचा आवाजच एवढा, त्या आवाजाला तो उठून पळाला.
गेला असेल तो मधी.
फरफटी असेल ना.
त्याचे काही दिसत नाही इथे रस्त्यावर त्याचे वन.
मग दिसतील ना.
गागली किती जोरात.
गागली तिला जोरात, म्हणलो काय झालं बाबा.
हं.
लाल नाही, नाग आहे ओरिजिनल.
कुठे?
ओरिजिनल तो त्या दिसताच असेल तो ओरिजिनल नाग.
एवढा एवढा झाड आहे.
कसा कलर आहे? थांब रे, हात नको लावू.
तपकिरी कलर आहे. मी बा अशी इडवर आले.
तसगर आहे.
अशी चालत होते, अशी चालत होते.
तसगर आहे राहुल मामा.
सा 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 पुरा रस्ता भरेल आणि टपक्यामध्ये गेला. पूर्ण पाहिला मी.
कुठून गेला होता ग?
हो हो. तेव्हा तो उभा आहे शंतनू तिडून मधी. हा, लय मोठा आहे. नाही हो, लय मोठा साप आहे शपथ. एवढं घुसला.
ते मागच राहू राहिलं.
बाळा मागं वळ.
लय वय रे मागं. मी एवढं घुसला. लय मोठा आहे, एवढा एवढा झाड आहे. त्या दिसता नाही, दुसरा आहे. असा लाल लाल आहे थोडासा.
किती झाड आहे?
एवढा झाड आहे, एवढा झाड आहे, एवढा एवढा झाड आहे. हा, इडून गेला इडून. तेव्हा फरफटे बा.
फरफटीला काय करायचं आणखी?
असं पदरानं घ्यायचं आणि पाया पडायचं.
काय होतं त्याने?
ते सापाच्या फरफटीला.
चालले ते मामा नादात ते लय जोरात गेलं.
कुठे आहे? मला दिसले.
गेलो आहे.
नाही रे.
आता गेला नाही म्हणतो का येणार की, पण लय मोठा होता.
ए पोरांनी यायचं नाही बरं का इकडं.
हे बाई इकडून आला असा.
तुम्ही एकटेच येत राहता बरं का.
आला बाय, असं वर तोंड करीत करीत आला ना, असा जोरात गेला. बापरे, मी झाली अशी वर पाहत पाहत.
गचकन ते लपला असेल आणि काय.
माऊली, तू पाहिला?
हे इकडं.
नाही.
दिसला.
याला का नाही दाखवला ग?
अजगर असेल.
मीच नाही द्या.
तीच घाबरली मोकार ती.
मला वाटलं इकडे येऊ राहिला, म्हणले येऊ नको तिकडे थांब.
काय
बसलो होतो.
मला वाटलं तू येऊ राहिला आणि मी इकडून येऊ राहिले, साप चालला होता.
चला.
मी आजच पाहिला हो एवढ्या दिवसातून. खरं खोट साप नाही ते मला खोटच वाटायचं, खोट खटच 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 म्हणते.
पप्पा, रात्री साडी इथं घाबरला होता.
आम्ही इकडं, आम्ही इकडे येत होतो, त्याचा बाप मागून येणार होता, आम्ही चाललो.
त्याच्यामुळं माऊलीला एकटं नाही पाठवायचं.
तो एकटाच आला.
टाप पडेल उन्हाची.
येणार का समोसा खायला?